काय करता हो?
काय नाही ग, मला आता मी गॅसवर असल्याने वाटायला लागले.
का बर?
ती होय, अगं काय सांगायचं तुला, ती पळून गेली ग.
हम्म? कोण?
शेजारीन.
शेजारून पळून गेले?
हा.
मग ती गेली, मग तुम्हाला काय झाले?
अगं मला असं वाटायला लागलं येते का नाही, येते का नाही, का तिकडे तिकडंच फरार होती आणखी. त्याच्यामुळे मला असं वाटायला लागलं मी गॅसवर येते का नाही ते आता काय माहिती.
बर, गेली ती नंतर तुम्ही कसं काय गॅसवर असणार?
आपण तशीच झाली की परिस्थिती आता. काय शक्यता आहे त्याची माघारी येईल म्हणून, बरोबर का?
मग काय करायचं?
काय करावं हेच कळलं नाही का आता. कसं करावं का अर्पिता, काय तर त्याला भात खाऊन बदल झाल्या, डोकं जरा सुधरव काय तर जरा.
का तर आपण जुगाड लावू, जुगाड.
जुगाड जुगाड.
जुगाड लावू, जुगाड.
अर्पिता, तर तुम्ही जुगाड लावलं काम झाला जमाय बा, खरं सांगायचं मग.
अहो, आपण काय करू माहिती आहे का?
हा. हा.
गॅसच बंद करू.
पक्की येडी बघ तू.
हा, म्हणजे ती गॅस बंद झाला की मग त्यातली हवा गेली ती त्या माघारी.
हा. हा.